नमस्कार, आपण बघत आहात D N A Maharashtra nine. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. गेल्या दीड दिवसापासून जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी पाचवं अहिराणी साहित्य संमेलन सुरू झालेलं आहे. या संमेलनाचे उद्घाटक डॉक्टर दिगंबर महाले यांनी या प्रसंगी अहिराणी भाषेला राजपात्रित भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं मत व्यक्त केलं. तर दुसरीकडे राज्याचे माजी मंत्री आमदार अनिल भाईदास पाटील यांनी विधिमंडळापर्यंत अहिराणी भाषा कशी पोहोचवता येईल या संदर्भामध्ये प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी साहित्य अहिराणी साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. साहित्य, कला, क्ष कविता अशा विविध रूपांनी नटलेल्या या साहित्य संमेलनाला प्रेक्षकांनी सुद्धा भरभरून प्रतिसाद दिला. मित्रांनो, या साहित्य संमेलनाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे अहिराणी पट्ट्यातील, विशेष करून उत्तर महाराष्ट्रातील खानदेशातील जवळपास सर्वच कवी, साहित्यिक, कलाकार या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे या साहित्य संमेलनाला मोठी रंगत आलेली होती. उत्तर महाराष्ट्रातील खानदेश पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात अहिराणी भाषा बोलली जाते. रोजच्या प्रचलित व्यवहारामध्ये सुद्धा अहिराणीचा उपयोग ऐंशी टक्के लोकांच्या माध्यमातून केला जातो. अशा या अहिराणी भाषेच्या संदर्भातला हा जागर अतिशय उत्स्फूर्तपणे मांडला गेला. चला तर बघूया या संदर्भातले विशेष क्षणचित्र आणि याचबरोबर या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं D N A Maharashtra nine या नवीन न्यूज चॅनलचा हा विशेष वृत्तांत. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट सगळ्यात आधी मिळू शकतील.
बोलस तरी काय? ही भाषेनं काहीच मग तोंड काबर घाललाय ना तू.
जय हिंद, जय भारत.
अहिराणी भाषा खरं ते कलाकारच भाषा पाहिजे होती. पण इथला चोवीस तेवीस आमदार जर का आपला तटे होतील, ते मना अशी अपेक्षा आहे की मना असं म्हणणं आहे किंवा म्हणे येणारा काळ माझी भूमिका राहावा आहे, ती भूमिका हीच राहावा आहे की आपली भाषा विधिमंडळ मा आपले कशी घालता येईल त्यांना डोकं चालवणं पडावं.
मराठी भाषाला दर्जा देवा करता गंजत कुटाणा करतात, पण त्यांसाठी आपले सर्वांनी एकत्र राहणं पडावं. पण विधिमंडळ मा ही भाषा जर का घुशी गई तर येणारा काळ मा सुद्धा अहिराणी कोण आहे अवताचा नाही का चमकी उठायला पाहिजे तो बरोबर. म्हणजे सर येणारा काळ आज जे साहित्य संमेलन आले जे चाललंय नाही त्याले आपले महाराष्ट्राना स्तरवर, महाराष्ट्राना स्तरवर, भारतना स्तरवर, भारतना स्तरवर, आंतरराष्ट्रीय स्तरवर लई जाणं जर का आपले सर्वांचे जर का निभाडणं होईल, ती जबाबदारी आपल्या पुढे जर का ढकलली होईल, लई जाणी येणारा पिढी ज्या राहतील, पुढल्या पिढ्या ज्या राहतील त्या पुढल्या पिढ्यास करता आपले काहीतरी देणं जर का वा देवाला जर का काहीतरी वाटत होईल, ते मला अशी अपेक्षा आहे की या संमेलना माध्यमातून अहिराणी भाषांना दर्जा कोणता कोणता स्तरवर आपले नेता येऊ शकत असा ठराव आपण सर्वांनी होईसन पुढला तीन मा तीन दिन मा आपण मांडायला पाहिजे की जेणेकरीसन त्यांनी वाटचाल जी आहे ती वाटचाल आपले पुढे कुठेतरी नियमन करता येईल आणि एक कोणता तरी रस्ता धरीसन आपले तिथे पुढे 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 टप्पा टप्पा धुवून नेता येईल.